नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सातबारा उतारा म्हणजे शेतकऱ्यांचा जीव की प्राण. वंशपरंपरेनं आपल्याकडे आलेली जमीन असो की स्वतः कष्ट करून मेहनत करून 1 एकराची 10 एकर केलेली शेत जमीन असो, सातबारा उतार्यावर जमिनीची नोंद केलेली असते. शेतकऱ्याच्या जमिनीवरील मालकी हक्क सांगणारा कागद म्हणजे सातबारा उतारा. पण या सातबारा उतार्यावर काय लिहिलेलं असतं? भोगवटादार 1, 2, 3, 4 म्हणजे नेमकं काय? सातबाऱ्याचा उद्देश, महत्त्व, उपयोग नेमका काय आहे? या सगळ्याची माहिती सोप्या पद्धतीनं ॲग्रोवनसाठी खास लिहिली आहे धाराशिव जिल्ह्यातील उमरग्याचे नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे यांनी. तीच आज खास तुमच्यासाठी. तर सातबारा उतार्यातील गाव नमुना 7 संबंधित शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे याची माहिती नोंदवलेली असते. तर गाव नमुना 12 ही पिकांची नोंद वही असते. गाव नमुना 12वर शेतकऱ्यांच्या त्यांच्याकडे असलेल्या जमिनीवर कोणती पिकं घेतलेली आहेत याची माहिती दिलेली असते. सातबारा उतार्यात गाव नमुना 7 आणि गाव नमुना 12 एकाच पत्रकात असल्यामुळे त्याला सातबारा उतारा असं म्हटलं जातं. सातबारा उतार्याचा प्रवास 1910 साली जमीन बंदोबस्त योजना आली तेव्हापासून सुरू झाला. या योजनेत जमिनीची मोजणी करून जमिनीचे अभिलेख तयार करण्यात आले होते. त्यात प्रत्येक क्षेत्रास एक नंबर दिला गेला, ज्याला आपण सर्वे नंबर असं सुद्धा म्हणतो. या योजनेच्या अंतर्गत तयार झालेल्या जमिनीच्या अभिलेखांना कडई पत्रक असं म्हणतात. सातबारा येण्यापूर्वी या कडई पत्रकात जमिनीची माहिती दिली जात होती. 1930 साली इंग्रजांनी जमाबंदी केली. जमाबंदी म्हणजे काय, तर जमिनीवर अधिकृतरित्या वसूल बसवण्यात आला, अकारणी ठरवण्यात आली. म्हणजेच जमिनीची मोजणी होऊन नवीन खाते पुस्तिका तयार झाली. त्यातून 1930 मध्ये सातबारा उतार्याचा नवीन नमुना तयार झाला. 1930 मध्ये इंग्रजांनी जमाबंदी केल्यापासून आजतागायत जमाबंदी झालेली नाही आहे. सातबारा उतार्यात नेमकं काय असतं, तर सातबारावर सुरुवातीला गाव नमुना 7 आणि खाली गाव नमुना 12 असतो. गाव नमुना 7 मध्ये शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, त्याचा किती जमिनीवर अधिकार आहे हे नमूद केलेलं असतं. यामध्ये डाव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात गट क्रमांक दिलेला असतो आणि त्यानंतर कोणत्या भूधारणा पद्धती अंतर्गत ही जमीन येते हे सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं असतं. भूधारणा पद्धतीचे एकूण 4 प्रकार पडतात. त्यामध्ये भोगवटादार वर्ग 1 या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. उदाहरणार्थ शेतकरीच या जमिनीचा मालक असतो. भोगवटादार वर्ग हा 2 क्रमांक आहे. यामधील जमिनीचं हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतरण होत नाही. यामध्ये देवस्थान, इनाम या जमिनी, त्यासोबतच भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी आदी जमिनींचा समावेश होतो. त्यानंतर येतो भोगवटादार वर्ग 3. या प्रकारच्या जमिनी या सरकार या प्रवर्गात मोडतात. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात. त्यानंतर येतो भोगवटादार वर्ग 4 आणि या प्रकारात सरकारी पट्टेदार जमिनी येतात. यामध्ये सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या जमिनी असतात. या जमिनी 10, 30, 50 किंवा 99 वर्षाच्या मुदतीसाठी भाडे तत्वावरती दिलेल्या जातात. सातबारावर तुमच्याकडे किती जमीन आहे हेक्टर आरमध्ये सुद्धा दिलेलं असतं. ती जिरायत आहे, बागायत आहे हे सुद्धा सांगितलेलं असतं. एकूण क्षेत्र किती आहे याची सुद्धा नोंद सातबाऱ्यावरती असते. त्याखाली पोट खराब म्हणजेच लागवडीस अयोग्य अशा जमिनीची माहिती सुद्धा दिलेली असते. त्यानंतर भोगवटादाराचं नाव म्हणजे ती जमीन कुणाच्या मालकीची आहे ते सांगितलेलं सुद्धा असतं. त्यासमोर या जमिनीवर किती कर आहे म्हणजेच शेतसारा आकारला जातो ते सुद्धा स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं असतं. त्यानंतर खाली गाव नमुना 12 असतो, ही पिकांची नोंदवही असते. यामध्ये तुम्ही कोणत्या वर्षी कोणती पिकं घेतली, किती क्षेत्रावर घेतली आणि त्यासाठी जलसिंचनाचा स्रोत नेमका काय होता हे सगळं काही सविस्तर नमूद केलेलं असतं. सातबारा हे मालमत्तेच्या महत्त्वाच्या कागदपत्रांपैकी एक आहे. यामध्ये मालमत्तेबद्दलची सर्व माहिती ही तपशीलवार दिलेली असते, जसं की जमिनीचा भूमापन क्रमांक, गावाचे नमुने, जमिनीचं क्षेत्रफळ, जमिनीचा भूतकाळ, वर्तमान काळात असलेला त्या मालमत्तेचा मालक या सगळ्यांची माहिती तिथे असते. प्रत्येक गावातील तलाठी हा गावातील सर्व जमिनींच्या संदर्भात वेगवेगळ्या नोंदणी वह्या ठेवत असतो. या नोंदणी वह्यांना वेगवेगळे अनुक्रमांक सुद्धा देण्यात आलेले असतात आणि यालाच गाव नमुना असं संबोधलं जातं. आता सातबाऱ्याचा उद्देश नेमका काय तर तेही आपण समजून घेतलं पाहिजे. सातबारा हा सरकारने बनवलेला मालमत्तेच्या संदर्भातील एक उतारा नमूद करण्यासाठी असलेला एक नोंदणी रजिस्टर क्रमांक आहे. यामध्ये जमिनीचं क्षेत्रफळ, मालमत्तेचा मालक, शेतजमिनीची माहिती, शेतजमिनीचा प्रकार, सिंचित किंवा पावसानं सिंचित झालेली जमीन, शेवटी त्या जमिनीवर करण्यात आलेल्या शेतीबद्दलची माहिती दिलेली असते. सातबारा उतारामध्ये सरकारी एजन्सीकडून घेण्यात आलेल्या कर्जाबद्दलची माहिती सुद्धा दिलेली असते, ज्यामध्ये बियाणं खरेदी, कीटनाशक, खतं यांच्या खरेदीसाठी घेतलेल्या कर्जाची नोंद करण्यात येते. अशा प्रकारे जमिनीचा सातबारा जमिनीच्या मालकी हक्काच्या संबंधित सर्व कागदपत्रांचा दस्तऐवज आहे. आता याची गरज नेमकी काय, तर शेतजमिनीच्या मालकी हक्काबद्दल जाणून घेण्यासाठी सातबारा हा एक महत्त्वाचा कागद आहे. या कागदपत्रामुळं विक्रेत्याच्या पार्श्वभूमी आणि खरेपणाबद्दल माहिती होते. जेव्हा विक्री पूर्ण होते तेव्हा रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये या कागदपत्रांची गरज असते. शिवाय शेतीसाठी कर्ज घेताना देखील बँकेमध्ये हे कागदपत्र मागण्यात येतं. शिवाय कोणत्याही जमिनीशी निगडीत कोर्ट केसमध्ये सुद्धा आणि इतर अनेक कारणांसाठी या कागदपत्राची म्हणजेच सातबाऱ्याची गरज असते. आता याचं स्वरूप नेमकं काय आहे? तर अलीकडच्या काळात महाराष्ट्र सरकारनं नक्कल, फसवणूक आणि खोटेपणा टाळण्यासाठी सातबारा उतार्याचा दस्तऐवजाचं स्वरूप सुद्धा बदललेलं आहे. या कागदपत्रामध्ये आता लँड रेकॉर्ड विभागाचा वॉटरमार्क आणि राज्य सरकारचा लोगो असेल. शिवाय यात गावाचं नाव आणि कोड देखील असणार आहे. शेवटच्या जमीन मालकाची या कागदपत्रामध्ये नोंद करण्यात येईल. एकूण 12 नवीन बदल हे या कागदपत्रामध्ये झालेले आहेत, जे जमिनीच्या व्यवहारातील खोटेपणा आणि फसवणुकीचे प्रकार रोखण्यासाठी लागू करण्यात आलेले आहेत. या कागदपत्रामध्ये स्थानिक सरकारचा निर्देशिका कोड, त्या सर्वेक्षण क्रमांकाचे एकूण क्षेत्र, प्रलंबित उत्परिवर्तन आणि अंतिम उत्परिवर्तन क्रमांक देखील दर्शवण्यात येणार आहे. या कागदपत्रांमध्ये जमीन वापराचा हेतू नमूद केल्यानं त्या जमिनीचा कोणता वापर केला जातोय हे सुद्धा स्पष्ट होईल. आता याचं महत्त्व काय? तर सातबारा उतारा जमिनीच्या मालकीचा इतिहास जाणून घेण्यास आपल्याला मदत करतो. त्यामुळं त्या मालमत्तेच्या बाबतीत काही कोर्ट केस चालू आहे का किंवा ती मालमत्ता कोणत्या विवादात अडकली आहे का याबद्दलची अचूक माहिती या सातबाऱ्यावरून समजते. शिवाय ही जमीन कोणत्या कारणासाठी वापरण्यात येते त्याबद्दल देखील समजण्यास मदत होते. म्हणजे ती जमीन शेतजमीन आहे की व्यावसायिक कारणांसाठी वापरण्यात येते याबद्दलही माहिती कळते. ती जमीन जर शेतजमीन असेल तर त्या जमिनीवर कोणत्या प्रकारचं पीक लावलेलं आहे याची सुद्धा माहिती समजते. शासकीय कामकाजासाठी सातबारा हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. उपयोग काय? तर सातबारामध्ये दिलेल्या तपशीलवार माहितीनुसार खरेदी करू इच्छित असलेल्या मालमत्तेमध्ये नियमित वापरासाठी प्रवेश रस्ता आहे की नाही याबद्दलची माहिती कळते. सातबारा हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे. जमिनीचा मालकी हक्क कोणाकडे याबद्दल यावरून माहिती मिळण्यास मदत होते. शिवाय एखादी जमीन खरेदी केल्यावर ती मालमत्ता तुमच्या नावे झाल्यावर सातबारामध्ये ती जमीन तुमच्या नावावर दिसते. बँक कर्ज देताना जमिनीच्या या महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल विचारणा केली जाते. कायदेशीर विवादांमध्ये या कागदपत्राचा उपयोग सुद्धा करण्यात येतो. आता जाता जाता एक शेवटचा मुद्दा, सातबारा उतार्यावरील नोंदी कोणत्या असतात? तर सातबारावर होणारी प्रत्येक नोंद ही खातेदारासाठी महत्त्वाची असते. अनेक प्रकारच्या नोंदी सातबारावर करण्यात येतात. त्यासाठी तलाठी यांच्याकडून हे फेरफार केला जातो. तो फेरफार मंडळ अधिकारी यांच्यामार्फत प्रमाणित केला जातो. अशा प्रमाणित नोंदणीचा अंमल सातबाऱ्यावरती घेतला जातो. आता याबद्दलची इतर बाबींची जी काही माहिती आहे ती आपण त्यांच्या पुढच्या लेखातनं पाहणार आहोत. तर अशा पद्धतीनं सातबाऱ्याचा उपयोग, महत्त्व, गरज आणि त्यासोबतच त्यावरच्या नोंदी, त्याचं वाचन नेमकं कसं करायचं, या सगळ्याबद्दलची ही होती माहिती. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतंय? तुम्हाला सातबाऱ्यातील या बारीक बारीक गोष्टी माहीत होत्या का खरंच? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल, तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीचे महत्त्वाचे शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.